श्री दत्त महाराजांचे मंदिर, त्यांचे अवतार आणि जिथे जिथे दत्त महाराजांचा उल्लेख येतो तिथे तिथे एक गोष्ट दिसते, ती म्हणजे औदुंबराचा वृक्ष. औदुंबराला ग्रामीण भाषेत उंबराचे झाड असे म्हणतात. जिथे जिथे उंबराचे झाड तिथे तिथे साक्षात दत्त महाराजांचा वास. पण दत्त महाराजांना औदुंबर इतकं प्रिय का आहे? पुराणात असं काय घडलं की ज्यामुळे उंबराच्या झाडाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले? तर त्यामागे अशी कथा सांगितली जाते की हिरण्यकश्यपू राजाने घोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते आणि त्यांच्याकडून वर मागून घेतला होता की त्याला माणसाकडनं किंवा प्राण्याकडनं मरण येणार नाही, दिवसा किंवा रात्री मरण येणार नाही, घरात किंवा घराबाहेर मरण येणार नाही. ब्रह्मांनी तथास्तु म्हटलं, त्याला वर दिले आणि त्यामुळे त्याला वाटू लागले की आता त्याला कुणीही मारू शकणार नाही. त्यामुळे त्याला अहंकार झाला. त्याला देवापेक्षा मोठा असल्याचा अभिमान होऊ लागला. अशात त्यासमोर कुणीही देवाचे नाव घेतले त्याला सहन होईना. हिरण्यकश्यपू राजाला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद सतत देवाचे नाव घेई. तो नारायण नारायण असा जप करत असे. वडिलांना त्याचे जप करणे सहन होत नव्हते. अनेकदा समजावून सांगितल्यावर देखील भक्त प्रल्हादाचा जप सुरूच असायचा. प्रल्हादाचा नामजप ऐकून राजाचा राग अनावर होत असे. अशात राजाने आपल्याच मुलाला शिक्षा देण्याची सक्ती केली. भक्त प्रल्हादाचा छळ केला, त्याला उंच कड्यावरून फेकले अन उकळत्या तेलातही सोडले. पण भक्त प्रल्हादाच्या नखालाही धक्का लागला नाही. एकदा राजाने रागात येऊन जवळच्याच खांबाला लाथ मारून म्हटले, दाखव कुठे आहे तुझा देव. तोच प्रचंड गर्जना करत नरसिंह खांबातून प्रकटले. नरसिंहाचे हे रूप म्हणजे ना मनुष्य ना प्राणी होते. माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके. उंबरठ्यावर, घरात किंवा घराबाहेर नाही, सायंकाळी म्हणजे दिवसा किंवा रात्री नाही, अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकश्यपूच्या पोटात नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही.
असा त्याला वर होता. प्रल्हादाची भक्ती बघून नारायणाने प्रल्हादाचे रक्षण केले. ही कथा तर आपल्याला माहीतच आहे. पण यापुढे जेव्हा नरसिंह अवतारातील भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले तेव्हा त्याच्या पोटात असलेले विष भगवंताच्या नखांना लागले. त्यामुळे भगवंताच्या हाताची आग होऊ लागली. ती काही केल्या शांत होईना. त्यावेळी माता लक्ष्मींनी भगवंताला औदुंबराला लागणाऱ्या उंबराच्या फळामध्ये नख खोचून ठेवण्यास सांगितले. या उपायाने नरसिंह भगवंताची हाताची होणारी आग थांबली. त्यामुळे माता लक्ष्मी आणि श्री विष्णू भगवंतांचा वास या झाडाच्या मुळाशी असतो अशी मान्यता आहे. असंही सांगितलं जातं की नरसिंह भगवंत ज्या खांबातून अवतरले तिथे हे औदुंबराचे झाड उगवले. भक्त प्रल्हादाने त्या औदुंबराच्या झाडाची अफाट अशी भक्ती केली. त्या ठिकाणी बघा, त्यावेळेला स्वतः datttaguru त्या ठिकाणी आले आणि भक्त प्रल्हादांना सांगितलं की औदुंबराच्या झाडाखाली मी स्वतः येईल. त्या ठिकाणी सरस्वतींनी भगवान दत्तात्रेयाचा अवतार त्यांनी स्वतः या ठिकाणी तपश्चर्या केली. असंही सांगितलं जातं की दत्त महाराज एकदा अतिक्रोधित होते तेव्हा चालत ते औदुंबराच्या वृक्षाखाली आले आणि अचानक त्यांचा क्रोध शांत झाला. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी datttaguru महाराजांची मंदिरात त्या त्या ठिकाणी हे औदुंबराचे झाड हे असतेच. औदुंबराच्या झाडाला येणारं फुलही आश्चर्यचकित करणारं आहे. ज्याच्या नशीब भाग्यवान असेल त्यालाच औदुंबराचे फूल दिसते. त्या फुलाचे दर्शन जर झालं तर साक्षात दत्तगुरूंची कृपा त्या व्यक्तीवरती आहे असे म्हटले जाते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth महाराज की जय.
दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तूची रंग तूची धरती अंबरा. संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी swami samarth माऊली, माऊली माझी swami samarth माऊली.